प्रॉपरली या सिस्टीमचं इन्स्टॉलेशन जर झालं तर आपल्याला पंचवीस वर्ष निश्चिंतपणे आउटपुट या ठिकाणी मिळत असतं. तर हे आउटपुट चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीचे कंपोनंट या ठिकाणी वापरतो. नमस्कार मित्रांनो, मी Vinod Bhavsar, Alligator Energies Private Limited कंपनीमधून आज आपण शहादा या ठिकाणी आलेलो आहे. शहादा या ठिकाणी श्रीराम कॉटन फायबर या कंपनीमध्ये आज आपण आलेलो आहे. या कंपनीमध्ये आम्ही दोनशे पन्नास किलोवॉट सोलर रूफटॉप सिस्टीम या ठिकाणी इन्स्टॉल केलेली आहे. या सोलर रूफटॉप सिस्टीममध्ये आम्ही पाचशे पंचेचाळीस वॉट पीक लॉन्जी कंपनीचे बायफेशियल मॉड्यूल या ठिकाणी यूज केलेले आहे. यासोबतच ग्रोवॅट कंपनीचे स्ट्रिंग इन्व्हर्टर आम्ही या ठिकाणी यूज केलेले आहे. दोन इन्व्हर्टर या ठिकाणी शंभर किलोवॉटचे आम्ही यूज केलेले आहेत. जर तसं पाहायला गेलं तर ए सी कपॅसिटी या प्लांटची दोनशे किलोवॉट आहे आणि D C capacity two fifty kilowatt. या प्लांटमध्ये जर बघायला गेलो तर सेफ्टीच्या हिशोबाने आम्ही या ठिकाणी क्लिनिंगसाठी वॉकवे वापरलेले आहेत. त्यानंतर जी डी सी केबलिंग आम्ही या ठिकाणी फिरवलेली आहे त्यासाठी प्रॉपरली आम्ही केबल ट्रेज यूज केलेले आहे. त्यानंतर पॅनल टू पॅनल अर्थिंगसाठी प्रॉपरली पट्टी वापरलेली आहे जी आयची. आज जर आपण बघितलं तर सोलर सिस्टीममध्ये क्लिनिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तर क्लिनिंगसाठी आम्ही या ठिकाणी मॉड्यूल क्लिनिंग सिस्टीम दिलेली आहे आणि जो व्यक्ती या ठिकाणी क्लिनिंगला येईल त्याच्या सेफ्टीसाठी आम्ही या ठिकाणी सेफ्टी लाईन सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर सेफ्टीच्या साईडने जर विचार केला तर या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो की जेणेकरून आपल्याला या सिस्टीममधनं पंचवीस वर्ष लॉंग लाईफ आउटपुट घ्यायचं आहे. तर या जे कॉम्पोनंट आम्ही या ठिकाणी वापरलेले आहेत त्या कॉम्पोनंटच्या सहाय्याने आपण उर पंचवीस वर्ष या सिस्टीममधनं आउटपुट घेऊ शकतो. या सिस्टीमसाठी आपण जे स्ट्रक्चर वापरलेलं आहे ते शॉर्ट रेल स्ट्रक्चर वापरलेलं आहे. या ठिकाणी ॲडिशनल सिक्युरिटी म्हणून जे आपण पॅनल क्लिनिंग करतो तर पॅनलच्या एंडला म्हणजे आपण वॉटर ड्रेनेज क्लॅम्प सुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, जेणेकरून पॅनल क्लीन केल्यानंतर जे पाणी साचतं पॅनलच्या एजला ते वॉटर ड्रेनेजच्या सहाय्याने ॲब्झॉर्ब केलं जातं की जेणेकरून आपल्याला इन फ्युचर हॉटस्पॉटचा प्रॉब्लेम या ठिकाणी येत नाही.